नमस्कार, man ki bat या नवोपक्रमामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आजचा विषय आहे पर्यावरणपूरक दिवाळी.
दिवाळी हा आनंद, प्रकाश आणि आपुलकीचा सण आहे.
पण तो साजरा करताना पर्यावरणाची काळजी घेणं तितकंच महत्वाचं आहे.
चला तर मग यावर्षी आपण प- पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करूया.
घरामध्ये नैसर्गिक फूल पान वापरून सजावट करा. थर्माकॉल, प्लास्टिक किंवा कृत्रिम सजावट टाळा.
प्लास्टिकच्या दिव्याऐवजी मातीचे दिवे वापरा.
त्यामुळे स्थानिक कारागिरांना रोजगार मिळतो आणि पर्यावरणावर भार येत नाही.
आवाज आणि हवेचे प्रदूषण टाळण्यासाठी फटाक्याचा वापर करू नका. त्याऐवजी दिवे, मेणबत्त्या, रांगोळी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी सण साजरा करा.
दिवाळीनंतर कचरा वेगळा करा, ओला आणि कोरडा.
शक्य तितक्या वस्तूंचा पुनर्वापर करा.
Happy Diwali! Happy Diwali!
Happy
Diwali! Happy Diwali!